पाचोरा शहरातील नागसेन_नगर परिसरात माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा_पूजन कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी त्यांच्या त्याग, संघर्ष आणि समाजकार्यातील मोलाच्या योगदानाची आठवण करून कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून माता रमाबाई यांच्या साधेपणा, सहनशीलता व कुटुंबासाठी केलेल्या त्यागाचे महत्त्व अधोरेखित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यामागे त्यांचे मोठे योगदान असल्याचे सांगत समाजाने त्यांच्या आदर्शांवर चालत शिक्षण, संघटन आणि सामाजिक एकतेचा मार्ग स्वीकारावा असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमात महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. परिसरात प्रेरणादायी घोषणांनी वातावरण भारावून गेले मते. काही ठिकाणी सामाजिक सलोखा व बंधुभाव वाढविण्यासाठी चर्चासत्रही आयोजित करण्यात आले. उपस्थितांनी समाजातील ऐक्य आणि प्रगतीसाठी एकत्रित प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाचे आयोजन नागसेन_नगर येथील स्थानिक समाजबांधव व विविध सामाजिक संघटनांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजकांनी परिश्रम घेतले असून शेवटी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली व याप्रसंगी अनिल लोंढे व वंचित बहुजन आघाडीचे महासचिव अमोल अहिरे, दीपक दांडगे, नवीन ब्राह्मणे, सनी महाले, राजू सावळे, तात्या सोनवणे, दीपक चित्ते, शिवम नागणे, लक्ष्मण अहिरे, दादा भिवसने, बॉबी शेठ जैन, संदीप गायकवाड, दीपक गायकवाड, अशोक गायकवाड, एकनाथ ब्राह्मणे, भास्कर सोनवणे, भाऊसाहेब एकनाथ संदनशिव, बाबा सुनील व वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष संदीप जाधव. आयोजक सूरज महिरे, संतोष खैरनार, नितीन पवार, भैया खेडकर, संजय दाभाडे, प्रकाश दिवसाणे, विक्की सोनवणे, अक्षय सोनवणे, नितीन बागुल, आकाश बनसोडे, लखन वाघ, खंडू सोनवणे, पृथ्वीराज लोंढे, खरचाणे अप्पा, भालचंद्र ब्राह्मणे, शशिकांत मोरे, रफिक बागवान, सलीम पठाण, नगरसेवक राहुल गायकवाड, बंटी हटकर मान्यवर उपस्थित होते.
शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
आज या ठिकाणी नागसेन_नगर येथील धम्मध्वजाजवळ सालाबादाप्रमाणे कोटिकुळांची माता रमाई आंबेडकर यांचा आज शतकोत्तर जयंती सोहळा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि हे स्थानिक आमचं मंडळ आहे, अत्यंत सर्व कार्यक्रमामध्ये अग्रगण्य सिद्धार्थ मित्र मंडळ यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता प्रतिमा पूजनाचा. त्यामुळे अत्यंत कार्यकर्त्यांनी, समाज बांधवांनी आणि शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीतील वंचित घटकांनी, बहुजन समाजातील घटकांनी आणि या विभागातील नगरसेवक तसेच शहरातील नगरसेवक यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद दिला. तर आज या ठिकाणी माजी नगरसेवक भाऊसाहेब पृथ्वीराज लोंढे, चळवळीतील नेते भालचंद्र ब्राह्मणे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष करसाने आप्पा यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने रमाई यांच्या इतिहासाबद्दल प्रकाश टाकून उपस्थितांना त्यांची माहिती दिली. तर मला एकच म्हणायचं आहे, चळवळ करताना आता आज या ठिकाणी आपण फक्त समाज म्हणून जो आपण आपला उल्लेख करतो अत्यंत चुकीचे आहे, कारण आपण शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आहोत. बाबासाहेबांचं स्फुरण आपल्या शरीरात आहे, कारण तळागाळातील वंचित घटक या घटकांमध्ये आपल्याला चळवळ पोचवायची आहे. म्हणून बंधूंनो, मला अशी नम्र विनंती आहे की फक्त आपण एक समाज म्हणून, एक समाज घटक म्हणून वागू नये, कारण तो खचलेला आहे, तो आंबेडकरवादी आहे, तो त्याच्यावर अन्याय आहे, तो आंबेडकरवादी आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना वंचित घटकांना एकत्र येऊन पुढील कार्य करायचे आहे. कारण सध्या परिस्थिती या सरकारने अत्यंत हालाकीची करून ठेवलेली आहे. SC ST OBC या बांधवांना माझं तर नम्र निवेदन आहे, आपण एकत्र या, कारण आजचे तरुण हे एजबार होऊन त्यांना नोकरीच्या आशेने एजबार झालेले आहे, त्याकडे सुद्धा लक्ष द्यायला हवे. म्हणून सर्वांना मी माझी एक कळकळीची विनंती आहे की सर्वांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करावा आणि सर्व चळवळीतील नेत्यांनी श्रद्धेय लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं नेतृत्व स्वीकारून आपण जर का पुढे गेलो तर या सरकारला आपण तोडीस तोड उत्तर देऊ शकतो. तर रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष अनिल लोंढे या नात्याने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आमच्या चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा 24 तास न्यूज, आवाज जनतेचा.